जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 108वा पाहणार आहोत. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे, क्रियेवीन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकांच्या पहिल्या दोन ओळीत सांगतात की सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. समर्थ म्हणतात सदा सर्वदा म्हणजे सतत, सातत्याने सज्जन लोकांच्या सहवासातच राहावे. कारण आपण ज्या लोकांच्या संगतीत राहत असतो तसेच आपण बनत असतो. म्हणून संतांच्या संगतीत राहावे. संतांचे आपल्यावर फार उपकार आहेत. सज्जनांची संगत म्हणजे सत्समागम होय. गोंदवलेकर महाराज म्हणतात की सत्समागम म्हणजे सत्याचा समागम. संतांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे आपली वृत्ती बनवणे म्हणजे सत्समागम. संतावर अनन्य श्रद्धा ठेवा. संत आपली विषयाची आसक्ती कमी करतात. संत आपल्या मनात ईश्वराविषयी तळमळ निर्माण करतात. तळमळ उत्पन्न करणे हीच संतांची कामगिरी. संत सांगतील त्याप्रमाणे वागावे. त्यांचं सहज बोलणं देखील हितोपदेश आहे, असे गोंदवलेकर महाराज आपल्या प्रवचनामध्ये म्हणतात. तुकाराम महाराजांनीही आपल्या एका अभंगात म्हटले आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. पण आज प्रश्न हा आहे की आजच्या युगामध्ये असे खरे संत ओळखणे तसे कठीणच आहे. संतसंग मिळाला समजा योगायोगाने, तरी तो टिकवता आला पाहिजे. मग अशावेळी आपण संतांच्या साहित्याचा, त्यांच्या विचारांचा संग करावा असे समर्थ म्हणतात. त्यांच्या विचारांचं अनुकरण करावं. त्यामुळे आपल्या वर्तनामध्ये बदल होतो, आपल्यामध्ये दोष कमी होतात आणि सद्गुण वाढीला लागतात. म्हणून समर्थ म्हणतात, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे.
सज्जनांच्या सहवासाने आपल्या क्रियेमध्ये, आपल्या वर्तनामध्ये बदल होतो आणि आपण भक्ती मार्गाला लागतो. संतांचे सद्ग्रंथ आपल्याला जीवनामध्ये योग्य ते मार्गदर्शन करीत असतात. त्यामुळे त्या सद्ग्रंथांच्या वाचनामुळे आपले नैतिक आचरण सुधारते आणि परमार्थामध्ये तर नैतिक आचरणाला फार महत्त्व आहे. ते संत समागमामुळे, सद्ग्रंथामुळे आपल्याला लाभते आणि भगवंताविषयी प्रेम, भगवंताविषयी भक्ती आपल्या मनामध्ये निर्माण होते. समर्थांचे एक भक्त श्रीधर स्वामी यांना समर्थ रामदासांचा प्रत्यक्ष सहवास नाही मिळाला, पण त्यांना समर्थाविषयी मनात अलोट प्रेम आणि भक्ती होती. म्हणून त्यांनी त्यांच्या दासबोध या ग्रंथाला आपले गुरु मानले आणि त्यामध्ये समर्थांनी जसे आचरण करायला सांगितले त्याप्रमाणे ते तंतोतंत वागले आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना समर्थांनी प्रत्यक्ष साक्षात दर्शन दिले. हा आहे संतांच्या सद्ग्रंथांचा प्रभाव. पुढे समर्थ म्हणतात, क्रियेविन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. समर्थ म्हणतात, माणसाने जे आपल्याला माहीत नाही ना त्यावर व्यर्थ बडबड करू नये. त्याने काय होतं तर त्यांचं जीवन सार्थकी लागतच नाही. गोंदवलेकर महाराज म्हणतात, पुष्कळ वाचले, पुष्कळ ऐकले, पण कृतीत जर उतरले नाही तर त्याचा काय उपयोग? कृतीशिवाय समाधान नाही. कृतीशिवाय जे बोलतात त्यांचा नाश होतो. म्हणजे काय तर कृतीला फार महत्त्व आहे, केवळ बोलण्याला नाही. जर आपल्याला काही कळत नसेल तर त्या अशा वेळी आपण शांत बसावे. उगीच आपली विद्वत्ता, आपले शब्द पांडित्य मिरवू नये. समर्थ वाद आणि संवाद याबद्दल बोलताना म्हणतात की ज्या संवादामध्ये वितंडवाद होत नाही असा संवाद असावा. तो हितकारी म्हणजे सर्वांचा कल्याण करणारा असावा. वाद मिटावा आणि सुसंवाद घडावा. केवळ बुद्धिमत्ता दाखविण्याकरता जो आपण वाद घालतो तो वाद संवाद नसतो, तो वाद असतो. एखाद्या तात्विक समस्येवर जर काही विचार करायचा असेल तर त्याची सर्व बाजूने योग्य ती चर्चा होणे गरजेचे आहे. त्या चर्चेतून काही योग्य असा निकष निघाला पाहिजे.
समस्येचे योग्य उत्तर त्यातून मिळाले पाहिजे. अशा पद्धतीने ती चर्चा व्हायला पाहिजे, म्हणजे तो संवाद होय. पण तसे न होता जर कुणी केवळ बुद्धिमत्ता दाखविण्याकरता दुराग्रहाने दुसऱ्यांवर जय मिळावा म्हणून दुसऱ्यांची मतं मोडीत काढतात, त्यांना वाद म्हणतात. अशी माणसं फक्त दुसऱ्यांचं मत खोडून काढण्याकरताच वाद करतात. त्यांना वाद घालायला आवडतो. ती माणसं समोरच्याला वाद घालण्याकरता प्रवृत्त करतात, पण वादामुळे समस्येचे निराकरण होतच नाही. समर्थ म्हणतात, संवादाने प्रश्न सुटतात, म्हणून वाद न होता नेहमी संवाद व्हावा, यातच सर्वांचे कल्याण आहे. याकरिता संतांच्या सहवासात राहणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे सहजच प्राप्त होतात. अशी आणि पुन्हा मनामध्ये भगवंताविषयी भगवत भावही निर्माण होतो. भक्त ध्रुवाला नारदमुनी भेटले आणि त्यांनी त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायला सांगितले. ध्रुवाने नारदांशी कोणताच वाद घातला नाही की हाच मंत्र का बरं, या मंत्राचा अर्थ काय, याने काय होणार वगैरे. हे काहीही न करता त्यांनी फक्त नारदांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण केले आणि त्यामुळे त्याला भगवत प्राप्ती झाली. म्हणजे काय, तर संताजवळ जाऊन उगीच वाद घालू नये. त्यांनी सांगितले त्याप्रमाणे आपले आचरण आपण ठेवावे, त्यामध्येच आपले कल्याण आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे, क्रियेविन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तोही तकारी. जय जय रघुवीर समर्थ.